नमस्कार सर्वांना. तर हिंदू संस्कृतीत ना प्रत्येक दिवस साजरा करण्यासाठी काही ना काही निमित्त शोधले जाते. असे नाहीये, पण ते मिळतंही आपल्याला निमित्त. जसे की आषाढ तळण, यालाच आखाड तळणे असेही म्हणतात. आणि इथून पुढे चार महिने विविध उत्सवाचे वातावरण सुरूच राहणार आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने घरात गोडधोड तर होणारच. त्यामुळे हे आषाढ तळणाचा एक पदार्थ मी बनवतेय. सो आज आपण बनवणार आहोत शंकरपाळे. तर ही जी माझ्या हातात वाटी दिसतीये त्या वाटीच्या मापाने मी एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी गूळ घेणार आहे आणि हे मिक्सचर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतीही वाटी किंवा कोणताही कप घेऊ शकता मोजून घेण्यासाठी. मला जास्त प्रमाणात बनवायचे नव्हते म्हणून मी ह्या वाटीचं माप घेतेय. तर या विविध उत्सवाच्या वातावरणात ना घरात गोडधोड तर होतच असतं, पण तळण आणि पुरण हे समीकरण हे जुळून यावे म्हणून आपल्या पूर्वजांनी आषाढ तळण या नावाने आषाढचे पहिले दहा दिवस चमचमीत पदार्थ खाण्याची सवलत दिली आहे. आणि एकादशी आली की त्याबरोबर चातुर्मास सुरू होणार आणि तिथून पुढचे चार महिने व्रतस्थ जीवन आपण जगावे यासाठी शास्त्राने केलेली ही तरतूद असावी असे मला वाटते. आणि आपल्या पूर्वजांनी अतिशय विचारपूर्वक सणांची, संस्कृतीची आणि खाद्यपदार्थांची सांगड घातली आहे. आषाढ तळण हे त्यापैकीच एक आहे. आणि आषाढ महिन्यात ना मुबलक पाऊस पडतो. अशा वातावरणात केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समाचार घेतला जातो. आणि मे महिन्यात केलेले वाळवणाचे पापड, कुरवड्या, सांडगे, शेवया आणि हे जे काही आहेत पदार्थ यांना ना आषाढपासून न्याय द्यायला सुरुवात होते. कारण श्रावणात आपण व्रत करतो आणि त्यामुळे खाण्यावर बरेच निर्बंध येतात. त्यामुळे आषाढ तळण अगदी दणक्यात पार पडले पाहिजे. हे घरगुती पदार्थ जिभेचे चोचले तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटकही पुरवतात असे म्हणतात. सो शंकरपाळ्याचं मिक्सचर झाल्यावर त्यामध्ये मी विलायची घातली आहे. त्यानंतर त्यामध्ये बसेल तेवढा मैदा आणि गव्हाचं पीठ हे दोन्ही मिक्स घातलंय मी. एकतर मैद्याचे शंकरपाळे करतात कुणी किंवा गव्हाच्या आट्याचे, पण मी दोन्ही मिक्स घेतलंय. आणि ते कणिक जी मी तिंबून घेतली आहे किंवा ते मिक्सचर जे तिंबून घेतलंय त्याला मी रेस्ट करू दिलं होतं एक तासासाठी. आणि त्यानंतर मी त्याची पोळी बनवून घेतेय, कारण मला हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल असे त्याच्या लाईन्स करून इझिली शंकरपाळे करता येतील. तर जास्त काही अवघड नाही आहे, I think खूप सोपा आहे हा पदार्थ. तर पूर्वी ना तळणीच्या पदार्थांच्या यादीत गोड तसेच तिखट पुऱ्या किंवा शंकरपाळे, चकल्या, शेव, भजी, कडबोळी, आळूवडी, कोथिंबीर वडी, पुडाची वडी असे नवनवीन पदार्थ केले जात असत. आणि त्याला खीर, लाडू, शिरा इत्यादी गोड पदार्थांची जोड असे.
तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये म्हणून मुगाची खिचडी व आलेपाकची वडी याचाही समावेश केला जातो असे म्हणतात. किंवा पहिले बरंच काही करायचे, पण आता एवढं कुणी करत नाही. पण एक माहिती राहावी आपल्या जनरेशनला, आपली संस्कृती काय, परंपरा काय, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते स्पेशली. आणि हे जे काही पदार्थ अगोदर बनवायचे त्यात आणखी नवनव्या पदार्थांची भर पडली आता. तर शंकरपाळे तयार आहेत, आता फक्त ते फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि एवढे सगळे पदार्थ करायचे आणि देवाला नैवेद्य दाखवायचा नाही असे शक्य आहे का? आणि ज्या अन्नपूर्णेच्या कृपेमुळे चमचमीत पदार्थांचा आस्वाद घेता येतो त्या अन्नपूर्णेला मरी देवीच्या रूपात या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तिची पूजा आरती करून आणि तिची गाणी सुद्धा आधी गायचे, पण आता तेवढं.